श्रीराम समर्थ तीस सप्टेंबरचे प्रवचन प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरे सर्वांचे राखावे समाधान पण रामाकडे लावावे मन रामाला स्मरून वागावे जगांत आपण तेथे पश्चातापाला नाही कारण म्हणून कृतीस सा असावा साक्षी भगवंत हा जाणावा खरा परमार्थ व्यवहार करावा व्यवहार ज्ञानाने परमार्थ करावा गुरु आज्ञेने कली अत्यंत माजला गलबला चोह कडून जरी झाला चित्त ठेवावे रामावर स्थिर कार्य घडते बरोबर स्वस्थ बसावे एक एक ठिकाणी राम आनत जावा म्हणे प्रयत्नांती परमात्मा ही खून घालावी चित्ता व्यवहारी ठेवावी दक्षता मागील झाले ते होऊ न गेले पुढील होणार ते होऊ द्यावे भले त्याचा न करावा विचार आज चिंती स्मरावा रघुवीर आंतबट्ट्याचा नाही व्यवहार व्यापार ज्याने घरी आणला रघुवीर नुसत्या प्रयत्नाने जगसुखी होते तर दुःखाचे वारे न भरते म्हणून परमात्मा आणि प्रयत्न यांची घालावी सांगड म्हणजे मनी न वाटे अवघड जेथे वाटते हित तेथे गुंतत असते चित्त चित्त गुंतवावे भगवंतापाशी देह ठेवावा व्यवहारापा व्यवहाराशी चित्ती ठेवावी एकमात कधी न सुटावा भगवंत राम माझा धने तोच माझा रक्षिताजने हे आणून चित्ती विषयाची योग्यतेने कराची संगती देह करावा रामार्पण मुखी घ्यावे नामस्मरण संताची संगती रामावर प्रीती तोच होईल धन्य जगती व्यवहार सांभाळून करावा परमार्थ जतन राम ठेवावा हृदयांत जपून असावे व्यवहारांत रामाचे चिंतन नामाचे अनुसंधान वृत्ती वृत्ती भगवत पररायण साधुसंतासमान आल्या अतिथा अन्नदान भगवंताला भिवून वागणे जाण यावीन परमार्थ नाही आन प्रपंचात असावी खबरदारी मन लावावे रामावरी त्याचा राम होईल दाता न करावी कशाचीही चिंता करवंटीचे कारण खोबरे राहावे सुखरूप जाण तैसे आपले देहाचे संबंध ठेवून चित्ती असावा रघुनंदन परमार्थ करावा जतन मन करून रामाला अर्पण प्रपंची असावे सावध कर्तव्य कर्तव्य असावे दक्ष तरी न सोडावा रामाचा पक्ष प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल पण आरंभी स्मरला राम त्यालाच प्रयत्नांती राम हा ठेवावा विश्वास सुखे साधावे संसारास कर्तव्य कर्तव्यांत भगवंताचे स्मरण हेची समाधान मिळवण्याचे साधन प्रयत्न करावा मनापासून फळाची अपेक्षा न ठेवून कर्तव्यात असावे तत्पर निस्वार्थ बुद्धी त्याचे बरोबर जोवर देहाची आठवण तोवर व्यवहार करणे जतन म्हणून प्रयत्न करावा कर्तव्य जाणून यश देणे न देणे भगवंताचे अधीन आजचा बोध दाताराम हे आणून चित्ती आपण वर्तावे जगती